शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा 10 तारखेला दुपारनंतर निकाल येण्याची शक्यता. विधिमंडळात निकालातील शाब्दिक त्रुटी दूर करण्याचं काम सुरू असल्याचीही माहिती. शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाणाच्या चिन्हासंदर्भात 2 फेब्रुवारीला सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. शिंदेंच्या शिवसेनेला पक्षचिन्ह देण्याच्या निर्णयाविरोधात ठाकरेंची सुप्रीम कोर्टात धाव. बिल्किस बानो प्रकरणी गुजरात सरकारला सुप्रीम कोर्टाचा दणका. 11 आरोपींना माफी देण्याचा निर्णय कोर्टानं बदलला, तर पुढील प्रक्रिया महाराष्ट्रात पार पडणार. तलाठी भरतीच्या 200 मार्कांच्या परीक्षेत अनेकांना 200 पेक्षा जास्त गुण. SIT चौकशीची परीक्षार्थींसह आणि MPSC समन्वय समितीची मागणी, तर परीक्षेवरून फडणवीस राऊतांमध्ये शाब्दिक युद्ध. पुणे लोकसभा पोटनिवडणूक घेण्याच्या आदेशाला सर्वोच्च न्यायालयाकडून स्थगिती. उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात निवडणूक आयोगानं सुप्रीम कोर्टात घेतली होती धाव. कांदा निर्यात बंदीने राज्यामध्ये रखडले 3000 विवाह. निर्यात बंदीमुळे कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात. हातात पैसा नसल्यानं शेतकऱ्यांवर मुलांची लग्न सुद्धा पुढे ढकलण्याची वेळ. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या लक्षद्वीप दौऱ्यावरून वादग्रस्त टिप्पणी करणाऱ्या मालदीवच्या 3 मंत्र्यांचं निलंबन. बॉयकॉट मालदीवनंतर सोशल मीडियावर explorer Indian Iceland hashtag trend.